JJK jewellers अर्थात जानकीराम गंगाधर काजळे ज्वेलर्स येथे आपल्याला लागते कमीत कमी मजुरी आणि मिळतो रास्त भाव.
HUID युक्त तसेच हॉलमार्क दागिने.
याचा प्रमुख फायदा म्हणजे जगाच्या कुठल्याही ज्वेलर्सकडे आपले दागिने मोडताना कुठलीही अडचण येत नाही.
याशिवाय पिढ्यानपिढ्या जपलेला ग्राहकांचा विश्वास तर आहेच.
JJK jewellers.
JJK Jewellers अर्थात Jankiram Gangadhar Kajale jewellers, main road, Sangamner.
Mobile number 7588249849.
Sangamner शहरातील वाहतुकीचा प्रश्न काही सुटण्याचं नाव घेत नाहीये. वारंवार वाहतूक ठप्प होत असल्यामुळे याचा फटका छोट्या मोठ्या वाहन चालकांसह रुग्णवाहिकांनाही बसतोय. सध्या लग्नसराई आटोपली असून उन्हाळ्याच्या सुट्ट्या सुरू झाल्यात, तरी देखील वाहतुकीची कोंडी ही नित्याचीच बनली आहे. शहरातील तीनबत्ती चौक, बसस्थानक परिसर या ठिकाणी वारंवार वाहतूक ठप्प होत असते, त्यामुळे याचा फटका वाहन चालकांना बसतो. विशेष बाब म्हणजे शहरामध्ये मोठ्या प्रमाणात खासगी रुग्णालय आहेत, त्यामुळे अपघातातील रुग्णांना किंवा दुसऱ्या ठिकाणी त्यांची ने-आण करायची असेल तर रुग्णवाहिकांना रुग्णांना कमी वेळेत रुग्णालयात दाखल करावं लागतं. मात्र वारंवार वाहतूक ठप्प होते, यामुळे त्यांनाही मनस्ताप सहन करावा लागतो. सिग्नल आहेत मात्र ते बंद आहेत. सिग्नल सुरू करावेत अशी मागणी वारंवार केली जाते, तरीही याकडे कुणीच लक्ष देत नाही. यामुळे संगमनेर शहरातील वाहतुकीचा प्रश्न सुटणार तरी कधी, असा सवाल सुज्ञ संगमनेरकर विचारतायत. शहरातील हायटेक बसस्थानक, महसूलची इमारत, राज्य उत्पादन शुल्क विभागाची इमारत यामुळे संगमनेरची राज्यात एक वेगळी ओळख निर्माण झाली आहे. असं असतानाही दुसरीकडे शहरातील वाहतुकीचा प्रश्न का सुटत नाही, असाही सवाल विचारला जातोय. वर्षानुवर्षांपासून वाहतुकीचा प्रश्न जैसे थेच असा आहे. एखादा मंत्री किंवा कुणी यायचं असेल तर त्यांना वाहतूक कोंडीचा फटका बसू नये यासाठी पोलीस काही वेळापुरते वाहतूक ठप्प होत असलेल्या ठिकाणी उभे असतात, मात्र इतर वेळेला कुणीही लक्ष देत नाही. त्यामुळे संगमनेर शहरातील वाहतुकीचा प्रश्न सुटण्यासाठी आणखी किती वर्ष वाट पाहावी लागणार हा मोठा प्रश्न आहे. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner. आता संगमनेरमध्ये स्वतःच्या कारखान्यात तयार केलेलं उडबेस, MDF तसेच प्लायवूड फर्निचर फक्त GP माहेर फर्निचरमध्येच. सर्वात कमी आणि होलसेल दरामध्ये फर्निचर, इलेक्ट्रॉनिक्स, भांडी आणि गृहोपयोगी वस्तू सर्व काही एकाच छताखाली. 32,000 रुपयांपासून विवाह बस्त्याचे पॅकेज सुरू. खरेदीसाठी फायनान्स सुविधा उपलब्ध. तुमच्या ऑर्डरनुसार फर्निचर तयार करून मिळण्याचं संगमनेरमधील एकमेव ठिकाण GP Maher furniture, Devgaon road, गोळीबार मैदानाजवळ, पेट्रोल पंपाशेजारी, संगमनेर खुर्द, तालुका संगमनेर. संपर्क 7767097373.